नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज आम्ही नालासोपारा पूर्व दुबे स्टेटमध्ये उपस्थित आहोत. आमच्या जोडीला आज अमित ओमप्रकाश दुबे आहे, जे इकडचे सामाजिक कार्यकर्ता आहे आणि तसेच भारतीय जनता पार्टीचे वसई विरार जिल्ह्याचे पदाधिकारी सुद्धा आहे. विषयावरती चर्चा करणार आहे. महत्त्वाचा विषय आहे का मराठी आणि वर्सेस हिंदी, कारण की गेले अनेक दिवसापासून जे मीरा भाईंदरमध्ये आपल्याला उद्रेक पाहायला भेटला होता, त्या संदर्भात संपूर्ण मराठी बांधव एकत्र आले होते. कारण की अमित दुबे हे नाव तुम्ही ऐकलं असेल, कारण की हे स्वतः उत्तर भारतीय, पण यांचं चर्चा करण्याचं तात्पर्य हेच आहे का हे इकडचे स्थानिक आहे, भूमिपुत्र आहे, यांनी आपण चर्चा करणार आहे आणि कार्यकर्ता सुद्धा भारतीय जनता पार्टीचे. आम्ही यांच्याशी अनेक विषयावरती चर्चा करू. नमस्कार अमित दुबेजी, आमच्या चॅनलवरती आपलं स्वागत. काय सांगणार, ज्या प्रकारे 2-4 दिवसा अगोदर जे मीरा भाईंदरमध्ये घडला होता, मारवाडी जे एका मारवाडीला मनसैनिकने मारला होता, त्यानंतर मोठा आंदोलन उभारण्यात आला मराठीकडून आणि त्यानंतर त्याचा स्वरूप पण आपण पाहिलं, पण त्यांना परवानगी नाही दिली होती, त्यामुळे सर्व मराठी बांधव एकत्र येऊन रस्त्यावरती आलेले. त्यानंतर पोलिसांनी धरपकड चालू केलेली, ते योग्य होता का?
हे बघा, जे तुम्ही प्रश्न विचारताय ॲक्च्युली बघितलं गेलं तर ते प्रशासनिक प्रश्न आहे. कारण मला जेवढं माहिती आहे की परवानगी दिली नव्हती, कारण काही रूटचा त्यांचा प्रॉब्लेम होता म्हणून ते परवानगी दिलेली नव्हती आणि तरीही ते मोर्चा काढलेला गेलं होतं आणि म्हणून त्याच्यासाठी, कारण परवानगी नव्हती त्याच्यासाठी ते ॲक्शन त्या लोकांना घ्यावं लागलं आणि ते धरपकड जे तुम्ही सांगतायत ते परवानगी नसल्यामुळे त्या लोकांना करावं लागलं. बाकी जे तुम्ही म्हणतायत की मराठी लोक एकत्र आले, तर हे बघा, कुठलाही प्रांत असेल तर त्या प्रांताचे लोक, कुठलीही भाषा बोलणारे त्या भाषेचे लोक, कुठलेही धर्माचे लोक, सर्वांचा आपला आपला एक संघटन असतं आणि हा तर महाराष्ट्र आहे. तर त्या लोकांनी जे मोर्चा काढला त्या मोर्चासाठी त्यांची इच्छा आहे ते आता ते मराठी होतं की पॉलिटिकल होतं हे नक्की ठरलेलं नाही आहे. जर मराठी आहे, मराठी लोक एकत्र आहेत तर त्याच्यामध्ये काही हरकत नाही, पण जर ते पॉलिटिकल होतं आणि ते मराठी आणि हिंदीच्या विरुद्ध होतं तर मग ते थोडंसं चिंताजनक आपल्यासाठी आहे.
पण आपल्या सरकारचे जे आमदार आहे नरेंद्र मेहता यांनी पॉलिटिकल केला होता, मारवाडी लोकांना परवानगी भेटली मोर्चेसाठी आणि त्या नरेंद्र मेहताने तिकडे आपले कार्यकर्ता एकत्र करून त्या मोर्चाला स्वरूप दिला होता. म्हणून कुठे ना कुठे महाराष्ट्राचे जे पण मराठी बांधव आहे, मनसैनिक आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे, हे सर्व एकत्र येऊन त्यांनी तिकडे आव्हान दिला होता. त्यासाठी आता महाराष्ट्रामध्ये राहून पहिला प्राधान्य मराठीचं आहे. तर आपल्या ह्या विषयावरती असं आहे की मराठी लोक कुठे ना कुठे एकत्र येणारच, त्यांनी शक्ती दाखवली. कारण की दोन भाव जेव्हा एकत्र आले तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राचे जे पण प्रेमी आहे बाळासाहेब ठाकरे यांना मानणारे ते सर्व तिकडे पोहोचले होते, त्यांच्या डोळ्यात अश्रू सुद्धा होते, त्यासाठी त्या लोक एकत्र झाले. त्यावरती काय म्हणणं आहे?
हे बघा, परत सांगतो, हा प्रश्न तसं प्रशासनिक आहे. तुम्ही म्हणतायत की MLA Narendra Mehtaji जे आमचे भारतीय जनता पार्टीचे MLA आहेत त्यांनी तिकडे मदत केलं, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तो पार्टीचा असला असता तर त्यांनी केलं असतं तर त्याच्यामध्ये काही प्रश्नच नव्हता, पण तो पार्टीचा नव्हता. आणि तुम्ही जे सांगतायत की त्यांचे लोक त्याच्यामध्ये होते, तर मी तुम्हाला सांगतो मीरा रोड भाईंदर हा जो क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये हा व्यापारी संघटनाद्वारे हा काढलेला गेला होता, बरोबर. आता त्या व्यापारी संघटनामध्ये जर कोणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काम करणारा त्या संघटनामध्ये असेल, कारण तो संघटना आहे, तर त्याच्यामध्ये तो असू शकतो, कोणी गुजराती माणूस त्याच्यामध्ये असू शकतो, कोणी मराठी माणूस पण त्या व्यापारी संघटनामध्ये असू शकतो. असे व्यापारी संघटनेचे जे लोक होते ते लोक त्या मोर्चामध्ये होते. आता त्या मोर्चामध्ये असलेले ते व्यापारी संघटनेचे लोक जर तुम्ही सांगत असाल की भाजपाचा आहे तो असू शकतो, तर त्याच्यामध्ये काही ते मोठा प्रश्न नाही आहे. आता मी उत्तर भारतीय आहे, आज मी भारतीय जनता पार्टीचा आहे, पण कोणी दुसऱ्या पक्षाच्या कोणी माझ्या ओळखीने जर उत्तर भारतीचा काही कार्यक्रम ठेवला तर एक उत्तर भारतीयाच्या नात्याने मी त्या कार्यक्रमामध्ये जाणार, कारण तो उत्तर भारतीचा कार्यक्रम आहे. आता त्याच्यामध्ये गेल्यानंतर जर कोणी सांगेल की हा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी त्या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये गेला तर तो चुकीचा आहे. तर
पण आपल्याला गर्व आहे का? आपण महाराष्ट्रात राहताय, आपल्याला गर्व आहे का मराठी बोलली पाहिजे?
भर महाराष्ट्रात राहतो, आम्हाला गर्व आहे, म्हणजे आम्ही महाराष्ट्राचं जन्मपुत्र आहोत इकडचे, आम्हाला कशाला नाही अभिमान होणार. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रदेश आहे, हा संभाजी महाराजांचा प्रदेश आहे, हा आपला वसई जिकडे आम्ही सध्या राहतोय तो चिमाजी अप्पा जे आम्ही म्हणतात नरवीर चिमाजीचा हे आहे, तर आम्हाला अभिमान कसं नाही होणार. हे जगणारे, हे लढणारे लोक आहेत. स्वराज्य हा पूर्ण देशात जर कोणी उभारलेला तर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेला होता आणि तो साकार झालेला, तर महाराष्ट्राला अभिमान 100% होणार. पण महाराष्ट्राच्या जर नावावर आणि महाराष्ट्राचं फक्त भाषावर कोणी तुम्हाला भटकवून, तुम्हाला गैरसमज तुमच्या आतमध्ये घालून काही वेगळं दृष्टिकोनाने काही करत असेल तर तो चुकीचा आहे. कुठलीही भाषा असो, मी उत्तर भारतीय आहे, मी हिंदी बोलू शकतो, दक्षिण भारतीय येतील त्यांना मराठी येत नाही, ते हिंदी बोलू शकतात, तर हिंदीचा विरोध हा चुकीचा आहे. तुम्ही जर सांगताय की कोणी महाराष्ट्राचा अपमान करतोय, मराठी भाषाचा अपमान करतोय, तो मी तुम्हाला सांगू इच्छितो, मराठी मी नाही बोललं तर अपमान आहे असं आहे का? मैं अभी हिंदी बोलूंगा तो ही हिंदी का सम्मान है, ऐसा है क्या? तो ये बात बहुत जरुरी है की हिंदी ही मराठी फक्त बोलून तुम्ही त्याचा सन्मान करताय असं नाही आहे. कोणी जर मराठी नाही बोलू शकत असाल, त्याला नाही येत असेल, तो प्रयत्न करत असेल, त्याला किती नाही येणार ना जर मराठी, तरी तो कधी कधी बोलतो, कसे आहे, काय आहे, असे एक दोन शब्द बोलतात. कशाला बोलतात? कारण त्यांना पण अभिमान आहे, बोलता येत नाही. तर बोलता येत नाही तर म्हणजे तुम्ही प्रांत आपला वेगळं करणार का? आम्ही एक देशाचे लोक आहोत, आम्ही कुठलीही भाषा कुठलीही राज्यामध्ये जाऊन बोलू शकतो, त्याचा विरोध चुकीचा आहे, बाकी मला काही विरोध नाही.
आपण बघितलं असेल आता भरपूर स्टेटमेंट चालू आहे. उत्तर प्रदेशचे मोठे कलाकार भोजपुरीचे निरहुआ यांनी पण मराठीबद्दल अनेक शब्द बोलले की मी बोलूंगा और मैं हिंदी ही बोलूंगा, कोई जबरदस्ती नाही आहे. पण त्यानंतर ते इकडचे स्थानिक जे अनेक वर्षापासून उत्तर भारतीय त्यांना त्रास होतो, ते तर इकडे येत नाही. नेत्यांनी पण बिहारमधून स्टेटमेंट दिली आहे ही मराठीबद्दल, पण ते स्टेटमेंट देतात पण नुकसान इकडचे स्थानिक लोकांना होतो, तर ते बरोबर आहे का?
हे बघा, मी तुम्हाला एक क्लिअर मेसेज तुम्हाला आता देतो. हा मुंबई जो आहे ना, हा एक असं शहर आहे ज्याच्यामध्ये सर्व प्रांताचे लोक आहेत. टोटल इंडियाचे आपले जेवढे प्रांत आहे, मी तर म्हणतो फॉरेनचे पण लोक आहेत, कारण ते नायजेरियन आणि काय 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 आता येऊन बसलेले आहेत आपल्या मुंबईमध्ये. तो चिंताजनक आहे ते मी सांगतोय तो, पण आहे आपल्या देशाचे सर्व प्रांताचे लोक आहेत, सर्व राज्याचे लोक असल्यामुळे इकडे भाषाचा जो आहे तो वेगवेगळा लाईन आहे. आता प्रत्येक जे गुजराती गुजराती आहे ते गुजराती बोलतात, मराठी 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 बोलतात, मारवाडी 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 बोलतात, आम्ही उत्तर भारतात आम्ही भोजपुरी बोलतो. तर प्रत्येकाचा आपापला हे आहे, भाषा आहे, ते लोक आपसात बोलतात. पण जर मला तुमच्याशी बोलायचं असेल, मला मराठी येत नसेल तर मी काय बोलणार तुमच्याशी? हिंदी बोलणार. कोणी दक्षिण भारतीय असेल, त्याला दक्षिण भारतीय मला येत नाही तर मी हिंदी बोलणार. तर हिंदी हा एक मॅक्झिमम बोलणारी भाषा असल्यामुळे लोक हिंदी बोलतात आणि हिंदीमध्ये बोलण्याचा एवढा फ्लुएन्सी वाढलेला आहे म्हणून हिंदी बोलतायत. आणि हा फक्त मुंबईमध्ये आहे. मुंबईला सोडून 2, 3, 4 शहर असे आहेत जिकडे महानगरपालिका आहे, जिकडे मेट्रोपॉलिटन सिटी झालेली आहेत, प्रत्येक राज्याचे लोक राहत आहेत म्हणून तिकडे बोलली जात आहेत. महाराष्ट्राच्या प्रत्येक शहरामध्ये तर जाऊन तुम्ही बघा नाही बोलली जातात, तिकडे तर मराठीच बोलतात. पण काय आहे, पुढे आता महानगरपालिका इलेक्शन आहे आणि मला मी सांगू नाही इच्छित होतो, पण महानगरपालिका इलेक्शनमुळे हा कुठे ना कुठेतरी गैरसमज लोकांमध्ये टाकतायत आणि महानगरपालिका इलेक्शन दृष्टिकोनाने हा केला जात आहे आणि ज्याचा परिणाम, ज्याचा दुर्भाव लोकांना ते भोगायला लागत आहे.
तर तुम्ही बघू शकता, तुम्ही असे बोलले महानगरपालिका इलेक्शन आहे, पण तुमचेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी हे मुद्दा उपस्थित केला, हिंदीला सक्ती करण्यात आली, त्यानंतर फडणवीस साहेबांनी जे आंदोलन बघितला आणि त्यांनी माघार पण घेतला. तर राजकारण कोण करतोय? आपले पार्टीचे मुख्यमंत्री करताय का इतर पक्ष करतोय?
हे बघा, हे शीर्ष नेतृत्व जे करतात त्याच्या मागे खूप काही असतं, खूप काही पॅनल असतात, खूप काही डिस्कशन असतात, त्याच्यानंतरच काही केलं जातं. पण एक माझं व्यक्तिगत मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, व्यक्तिगत, हे मी पार्टीसाठी नाही म्हणतोय आणि पार्टीच्या ऐवजी नाही म्हणतोय, मी व्यक्तिगत आपलं सांगतो. हे बघा, तसं पाहिलं गेलं तर कुठला ना कुठला एक भाषा आमच्या देशात जर होईल तर आमच्या देशामधून हा इंग्लिश जो भाषा आहे ना तो काढता येईल. आमच्याकडे कुठलीही एक न्यूट्रल आपण म्हणतो ना राष्ट्रीय भाषा, ते आमच्याकडे नाही. त्याच्यामुळे आजपर्यंत जो अंग्रेजन काळांचा आम्ही इंग्लिश शिकलेलो आहे तो आम्ही शिकतोय, इंग्रजी मीडियममध्ये शिकतोय आणि आमची राष्ट्रीय भाषा नसल्यामुळे हा इंग्रजी आमच्यावर आजपर्यंत राज करतोय. तर जर आपल्याला आपल्या देशाची राष्ट्रभाषा कुठली ना कुठली तरी बनवायची असेल तर कुठे ना कुठेतरी करावं असेल, तर त्याच्यासाठी हिंदी हा जास्तीत जास्त बोलणारा भाषा आहे. तुम्ही दक्षिण भारतला पण आता जर गेलात ना तर तुम्हाला मॅक्झिमम लोक हिंदी बोलणारे मिळतील. त्याचं कारण काय? पर्यटन. त्याचं कारण काय? Social media. त्याचं कारण काय? आता जाऊन मॅक्झिमम लोक जर तुम्हाला धंदा करायचा असेल तर धंदा करण्यासाठी तुम्हाला हिंदी बोलावी लागते, कारण हिंदी बोलणारे लोक आहेत.
लोक म्हणतात उत्तर भारतीय हिंदी, उत्तर भारतीय हिंदी, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, राजस्थानमध्ये मारवाडी भाषा बोलली जाते, उत्तर प्रदेशमध्ये भोजपुरी बोलली जाते, बिहारमध्ये बिहारी बोलली जाते, मैथिली बोलली जाते, झारखंडमध्ये ते झारखंडची भाषा बोलली जाते. हिंदी कोणाचीही राज्याची भाषा नाही.
तर महाराष्ट्रात मराठी का नाही बोलली जात?
तर महाराष्ट्रामध्ये मराठी बोलतायत ना, तर ते महाराष्ट्र राज्याची भाषाची बात होत नाहीये. इकडे आपलं जे डिस्कशन चालू आहे ते देशामधले कुठली भाषा असायला पाहिजे. जे तुम्ही म्हणालात की हिंदी आणलेली होती, सक्ती केली होती, पण परत माघार घेतला, तर त्याचा मला फक्त हेच म्हणायचं आहे की हिंदी जर आली, व्यक्तिगत सांगतोय माझा, परत सांगतो तुम्हाला, हा माझा व्यक्तिगत स्टेटमेंट आहे, जर आमच्या देशात हिंदी आली, हिंदी राष्ट्रभाषा झाली, त्याच्यानंतर आमची राज्याची भाषा जर झाली, तर आपले लोक अजून एक होतील आणि अजून विकास करता येईल. कारण पूर्ण देशामध्ये एक भाषा अशी आहे जे कुठेही तुम्ही जाऊन बोलू शकाल आणि आपल्या राज्याची भाषा जी आहे त्याच्यावर ऑलवेज आपल्याला अभिमान व्हायलाच पाहिजे. आणि ते अभिमान मला पण महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे, महाराष्ट्रात असल्यामुळे मराठी भाषेवर अभिमान आहे, पण तेवढाच मला उत्तर प्रदेश, उत्तर भारतीय असल्यामुळे माझा भोजपुरीचा पण अभिमान आहे.
धन्यवाद. आता महत्वाचा प्रश्न, आपण ज्या परिसरात राहतो वसई विरार, वसई विरार गेले 35 वर्षापासून बहुजन विकास आघाडीमध्ये साम्राज्यमध्ये होता. अनेको ट्रोल केला गेला, अनेको उपद्रव समोर आले, लोकांना फसवणूक आला. त्यानंतर लोकांनी एक परिवर्तनची मांग केली आणि परिवर्तन मांग म्हणजे भारतीय जनता पार्टीला निवडून दिला. मॅन्डेट पण मोठी, भरपूर मोठी मॅन्डेट होती. पण सध्या भारतीय जनता पार्टीला आता 8 महिने झालेले. आज तुम्ही रस्त्यावर जात असेल, त्या रस्त्याची अवस्था तुम्ही कालचाच आम्ही एक सोशल मीडियावरती तुमचा चित्र पाहिला का तुम्ही आयुक्तांना पत्र दिलाय का रस्त्यासंदर्भात की तुम्ही लवकरात लवकर चांगला करावा? तर तिघे विधानसभामध्ये तुमचे आमदार, तर तुम्हाला पत्र द्यायची गरज का लागते? तुमचे आमदार का नाही करू शकत?
हे बघा, काम पहिला जो होता ते पहिल्यापासून इतका बेकार होता की त्याच्यामुळे ते काम जो आहे हळूहळू आता चांगलं होईल, हळूहळू आपले सडक रोड जे आहेत ते चांगले होतील. बाकी जे मी लेटर दिलं आहे, आमचे विधायक आहेत आणि त्याच्यानंतर पण मी लेटर देतो, तुम्हाला सांगू इच्छितो, लेटर याच्यामुळे दिलं जातं की या एरियामध्येचा प्रॉब्लेम आहे. कारण महानगरपालिकामध्ये बसलेले काय वरतून फक्त GPS वरून पाहत नाही आहे, त्यांना पण कोणीतरी सांगितलं तर ते काम करतील, त्यांना माहीत पडेल तेव्हा ते तिकडे पोहोचतील. बाबा फायर ब्रिगेडला बोलवणार तेव्हाच ते येणार ना, असं नाही ना की त्यांना माहीत पडेल की कुठे आग लागल्या, असं तर
पण आमदार पण फिरतात ना ह्याच रोडवरती सर.
म्हणून सांगतोय. तर आता जे आहेत, आता आमच्या इकडे काम होत आहेत. मी जे लेटर दिलेलं आहे, जर तुम्ही वाचलं नसाल तर तुम्ही ते वाचा. मी लेटर याच्यासाठी दिलेलं आहे की आजपासून उत्तर प्रदेश, उत्तर भारतचा जो आहे, उत्तर प्रदेश नाही, उत्तर भारतचा जो आहे श्रावण मास चालू होतोय. त्याच्यानंतर आपला दक्षिण भारत म्हणजे महाराष्ट्राचा श्रावण चालू होईल, दक्षिण भारतच्या लोकांचा श्रावण चालू होईल. त्याच्यानंतर दहीहंडी आहे, मग कावड यात्रा आहे, दहीहंडी आहे, मग सणाचं आगमन तुम्हाला माहितच आहे, गणेशोत्सव आपल्या इकडे एवढ्या मोठ्याने साजरा केला जातं, तर त्याचं आगमन 15 दिवस 20 दिवस आधीच होतो, कारण लोकांना ते मूर्ती आणून मग डेकोरेशन करावी लागते.
सणाचं आगमन
तर ते जे आहे, तर त्यावेळी पहिला कसा होत होता, पहिला गणपती येणार आहे 2 दिवस आधी ते फक्त रोड बनवतील, त्याच्यानंतर मग विसरून जातील, मग महापौर इलेक्शन आला की बनवतील, पहिलं असं होतं. पण आता असं नाही. आम्ही निवेदनपत्र हेच दिलंय की जेवढे रोड आहे आपले रोड चांगले पण आहेत खूप, पण तरीही तिकडे तुम्ही व्हेरिफिकेशन करा, जाऊन बघा, कारण मूर्ती आणायची आहे, लोकांना कावड यात्रांना जाताना त्रास नको व्हायला.
जन्माष्टमीमध्ये ट्रकनी लोक जातात, बसनी लोक जातात, त्यांना त्रास नको व्हायला, जे गोविंदा पथक असतात त्यांना. तर त्याच्यामुळे तुम्ही व्हेरिफिकेशन करा, जे रोड चांगले नसतील त्यांना दुरुस्त करा आणि बाकी जे रोड म्हणजे जास्त खड्डे असेल किंवा जास्त त्याला पूर्ण दुरुस्त करण्यासाठी ते लेटर दिलेलं आहे. आणि ते कुठल्या एक मी फक्त एरियाचं नाही दिलं, मी पूर्ण वसई विरार शहर महानगरपालिका अंतर्गत येणारे सर्व रोड त्यांना तुम्हाला बनवायचं आहे, दुरुस्त करायचं आहे, त्याच्यासाठी दिलं आहे. आणि आमची सरकार असल्यामुळे, आमचे आमदार असल्यामुळे तो काम एवढा लवकर होतोय. आणि फक्त आम्ही नाही, कोणीही लेटर टाकला, कोणीही फोन केला, कोणीही महानगरपालिका लोकांशी संपर्क साधला आणि जर त्यांनी कामासाठी सांगितलं तर त्वरित मॅक्झिमम 1 ते 2 दिवसात काम होऊन त्यांना त्याचा फोटो पण काढता येत आहे आणि सोशल मीडियावर पण टाकता येत आहे.
महत्वाचा विषय, आता एवढा मोठा घोटाळा सापडला आपला वसई विरारमध्ये, YS Reddy त्यांच्या घरात 330 करोडचा दागिना आभूषण कॅश संपत्ती जर भेटली. तुमची आमदार मॅडम राजन नाईक आमदार आहे आपले, ते असेंब्लीमध्ये प्रत्येक गोष्टीवरती आवाज उचलतात, पण ते घोटाळा संदर्भात काही गोष्ट झाली नाही अजूनपर्यंत. YS रेड्डीला अटक करण्यात नाही आला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे 500, 550 आणि 450 करोड FD होती हितेंद्र ठाकूरच्या काळात, ते मोडण्यात आली, तर आमदार का त्या प्रश्नाला आवाज उचलत नाही?
हे बघा, प्रश्न तिकडे विचारला जात आहे, अधिवेशन अजून 18 तारखेपर्यंत आहे, अजून खूप दिवस राहिले आहेत, ते प्रश्न पण येतील.
काय ते आपलेच पैसे आणि ते मोडले गेले, एवढे अनेक वर्षापासून होते, पण आज भारतीय जनता पार्टीचा राज आला तर FD मोडली गेली, तर त्याच्यावरती प्रश्नचिन्ह का नको?
म्हणून सांगतोय ना की 35 वर्षामध्ये एवढं काय झालं, आता फक्त 8 महिन्यामध्ये जर तुम्ही विचार करत असाल की सर्व एकदम पटकन होऊन जायला पाहिजे, तसं होणार नाही. आणि जे रेड्डीचं तुम्ही सांगतायत ते प्रशासकीय विभाग त्याचं चौकशी करतायत, ते पुढे जे होणार ते करणारच. होऊ शकतं की असं एकदम चांगल्या रीतीने ते लोक प्रयत्न करतायत की असं चांगल्या रीतीने आपण सर्व प्रूफ आणि हे सर्व करून यांना पकडायचं, यांना अटक करायचं की यांना म्हणजे बाहेर यायलाच चान्स मिळाला नाही पाहिजे, तर ते पण होऊ शकतं. तर पुढे बघू ना, आता खूप काय हो, आता तर सुरुवात झाली आहे, आता पुढे पुढे बघा, हा 3 आणि 30 नाही, 300 नाही, 3000 नाही, आता किती काय काय येईल बघा ना, पुढे काय काय होणार आहे.
अरे 25 लाखसाठी संजय राऊत जे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे खासदार त्यांना अटक करण्यात आलेली आणि इकडे तो करोडोचा घोटाळा आहे सर. तर आमदारची दायित्व आहे ना, कारण आमदाराचं दायित्व आहे का आमचे आमदार काम करून घेतील, त्यासाठी आपण हे प्रश्न विचारतो. आणि अनेक मीडियामध्ये चर्चा चालू आहे, मॅडमशी प्रश्न पण विचारला गेला, पण अजून प्रश्नाचं उत्तर प्रॉपरली आला नाही.
नाही, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, प्रश्न तिकडे उचलला, किती प्रश्न उचलतायत ते आता तुम्हाला व्हिडिओ पण येत असेल, सोशल मीडियावर पण तुम्ही बघत असाल. तर मी एक फक्त तुम्हाला सांगू इच्छितो की आधी किती प्रश्न वसई विरार नायगाव नालासोपाराचे होते ते पण तुम्ही जरा काढून बघा की किती लोकांनी वसई विरार नालासोपारासाठी आवाज उचलला असेल विधानभवनमध्ये आणि आता किती आवाज उचलले जात आहेत. म्हणून मी सांगितलं वेळ लागेल, होणार सर्व, पैसे आमचेच आमचे मिळाला, जेवढे इकडे जे काही पडलेले बिल्डिंग आहे, जे काही असेल, जे काही असेल ते सर्व होईल, वेळ लागेल हो. काही असेल तर आपल्याकडे काही मॅजिक स्टिक नाही आहे की असं फिरवलं आणि काम होऊन गेलं. आणि आम्ही बोलणारे लोक नाही, आम्ही करणारे लोक आहोत. आम्ही जे बोलणार ते करणार. त्वरित नाही होईल, काही महिन्यानंतर होईल, काही वर्षानंतर होईल, पण करून देणार हे 100%, कारण आम्ही आमचे शब्द ठेवणारे लोक आहोत.
नमस्कार, आमच्याशी चर्चा केल्याबद्दल अमित दुबे यांचा धन्यवाद. पण बघितलं कशा प्रकारे आणि आता एवढे प्रश्न आपण उचलताय ते नक्कीच हल होतील का? समोर येणारा निवडणूक आहे, महानगरपालिकेचा सर्वात मोठा महानगरपालिका मुंबई महानगर, त्यानंतर आपलं वसई विरार महानगरपालिका, ही दोन महानगरपालिका आपली भरपूर मोठी महानगरपालिका बोलली जाते. पण ह्यासाठी आता नवीन चेहरा वसई विरारमध्ये कशा प्रकारे उभं राहणार? भारतीय जनता पार्टीकडे मेंडेट आहे, पण बहुजन विकास आघाडीकडे पॉवर आजही आहे. आजही बहुजन विकास आघाडीच्या आदेशावरती वसई विरार महानगरपालिकाचे अधिकारी काम करतात. भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार आहेत, तरीसुद्धा त्यांचं ऐकलं जात नाही, म्हणून कार्यकर्ता पत्रव्यवहार करतात. पण आता येणारा पुढे महानगरपालिका निवडणूकमध्ये कशा प्रकारे भारतीय जनता पार्टी या सर्व गोष्टीवरती लक्ष देणार आणि आपले जास्त आणि जास्त नगरसेवक निवडून आणणार. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या Thinking Of Youth News चॅनलच्या पोचत राहणार. नमस्कार.